हाय फ्रेंड्स, Prachi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांद्याच्या पातीचा झुणका. एक पातेले घेतले आहे, त्यात तेल गरम करत ठेवलं आहे. 2 ते 3 कांदे घेतले आहेत, तेही पातीचेच कांदे आहेत, वेगळा कांदा घेतला नाही आहे. आता 3 वाट्या पात घालणार आहे, ते आता व्यवस्थित परतून घेते. आता मीठ, हळद, 2 चमचे हे मिरची पूड तेही घालून व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यात काय पाणी घालणार नाही आहे, कारण कांद्याच्या पातीला पाणी सुटतं. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेणार आहे. व्यवस्थित शिजलं आहे. आता त्यावर बेसन थोडं थोडं घालून मिक्स करणार आहे. जेवढं तेल आणि पाणी सुटेल तेवढंच बेसन घालायचं आहे. पुन्हा एकदा थोडंसं बेसन घालते आहे. आता त्याला 5 मिनटं वाफ काढून घेणार आहे. आता व्यवस्थित झुणका शिजला आहे. आता त्यात ओलं खोबरं, कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. कांद्याच्या पातीचा झुणका तयार आहे. Thank you.